आमचा जन्म म्हणजे महाराजांच्या घराण्यात आहे. तुकाराम महाराजांना तीन मुलं, विठ्ठल, महादेव, नारायण. त्यांच्या तीन मुलापासून आमची परंपरा आहे. मी या ठिकाणी माहिती देतो, लक्षात घ्या. तुकाराम महाराज झाडाखालून सदैव वैकुंठाला गेले ध्यासाकात. तुकाराम महाराजांनी समाधी काही घेतलेली नाहीये. तुकाराम महाराज सदैव ध्यासाकात वैकुंठाला गेले, हे महाराजांचं मुख्य दर्शन आहे. आता वैकुंठ म्हणजे काय लोक विचारतात. समोर ते कमान दाखवलंय, ते पांडुरंगाचं वाहन आहे गडू पक्ष, ते साक्षात ह्या ठिकाणी उतरलं. तुकोबाराय त्या पक्षापासून देह घेऊन गेले, त्याला वैकुंठ म्हटलंय. हे जे झाड आहे हे तुकाराम बीजेच्या दिवशी आपोआप हल्ल्यात. होळी झाली की दुसऱ्या दिवशी तुकाराम बीज असते. ह्या ठिकाणी चार ते पाच लाख यात्रा भरती. बारा वाजून पाच मिनिटांनी हे झाड आपोआप हल्लात दिवसा. आणि ज्या ठिकाणी तुकाराम महाराजांचे ग्रंथ बुडवायला सांगितलं रामेश्वर भट्टाने, ते ठिकाण इथून एक मैलावरती आहे. पण तिथली शिळा तुकाराम महाराजांनी तेरा दिवस उपोषण केलं शिळेवर बसून. तेराही दिवशी भाचे ग्रंथ कोरडे आले. तुम्ही गावात गेला तिथे पाहायला मिळतील. तिथे पांडुरंगाची स्वयंभू मूर्त आहे. पंढरपुराहून देव या ठिकाणी आलेत. तुकाराम महाराजांची पूर्वज होती विश्वंभर बुवा, त्यांची वारी होती पंढरीची. त्यावेळेला त्यांना दृष्टांत झाला, बी विठ्ठल आंब्याखाली आहे. त्यावेळी ती स्थापना तिथे झाली. आपण जर या ठिकाणी आलो, आपल्याला देहू आणि पंढरी दोन्ही क्षेत्र इथे घडले जातात. तिथं त्यांचं राहतं घर पण आहे. ज्या ठिकाणी महाराजांनी अभंग लिहिले एकांतवासी, तो भंडारा डोंगर इथून तीन मैलावरती आहे. हे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान. इथून वैकुंठाला गेले आणि तीन वेळा परत आले. एक संताजी जगनाडे तिली समाजातले, त्यांच्याकरता तुकाराम महाराजांची मुलगी भागीरथाबाई तिच्याकरता, आणि संत निळोबा राया त्यांच्याकरता. संताजी दगडांकरता कसे आले? ते महाराजांचा उजवा हात होता. त्यांनी महाराजाकडून वचन घेतलं, म्हणले महाराज मी जर मेलो तर माझ्या देहाला तुम्ही मूठ माती द्या, तुम्ही जर अगोदर गेले तुमची मी सेवा करील. तुकाराम महाराज अगोदर जातात, मागावून ते वारले गेले. इथनं सुदुंब्र गाव आहे पाच ते सहा मैल. तर गावकऱ्यांनी खड्डा वगैरे खणला, देह काढायचा प्रयत्न केला, देह काही काढला जात नाही, ते आपोआप वर येऊ लागला. ज्यावेळी तुकाराम महाराज वैकुंठावरून आले, महाराजांनी माती टाकली, त्यावेळी ते देह काढला गेला. तुकाराम महाराजांची मुलगी, तुकाराम महाराज जर वैकुंठ जाता वेळेत भागीरथाबाई सासरी होती, नांदायला गेलती. भागीरथाबाईने इंद्रायणीच्या कडेने वडिलांचा धावा केला. बाबा गेले कोण्या गावा, भागीरथी करी धावा, उडी डोहात टाकेली, मच्छन मच्छवर झल्ली. पांडुरंगाने मच्छावता धारण धरला, त्याला ते तारलं गेलं. आणि संत निळोबा राया ते हाय तर पारनेर तालुका नगर जिल्हा पिंपळनेर त्यांचं गाव आहे. निळोबा राया इथं आले.
तुकाराम महाराज तर नव्हते, तुकाराम महाराज वैकुंठाला गेलते. निळोबा राईन या झाडाखाली बेचाळीस दिवस उपोषण केलं, बिगर अन्न ना पाणी घेता स्वतः देवाला भेटायला पांडुरंग म्हणले, देवा मी तुझ्याकरता नाही आलो, मी तुकाराम महाराजांकरता आलो. निळोबा राईने अभंग केलाय उपदेशपर देवाला. येथे तुझा लागी बोलाविले कोणी प्रार्थना वाचून आला सिक्का परलाद कैवारी दत्तची दंडया स्तंभी देवराया प्रगटोणी तैशापरी संकट नाही मजला तरी का फुकट श्रम केला. निळा म्हणे आम्ही न ओळखूचे देवा तुकयाचा धावा करीत असे. असा निळोब्बर आणि देवाला उपदेश केला. देवाला प्रश्न पडला, देवाने तुकोबाला वैकुंठाहून परत आणलं. निळोबा रायचे इथे बेचाळीस दिवस पूर्ण झाले. मी महाराजांच्या घराण्यातला इथला पुजारी आहे. इथं पांडुरंगाकडे रोज सकाळी महापूजा असते, महापूजा कोण नैवेद्य असतो. जर कोणाची काही इच्छा असेल आपल्या शक्तीप्रमाणे दक्षिणा घेतो, नसलं तर काय जबरदस्ती नाहीये. त्यांचा शेवटचा अभंग असा आहे, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्धा सकाळा सांगा विनंती माझी वाडेवे झालो बाबा पांडुरंग वैकुंठ श्रंग बोलावी तो अंत काही ठेवाचे पावला कुणी सहित झालो गुप्त तुका. थोडक्यात तुकाराम महाराज आपल्या इच्छेने द्यायचं, देवाच्या ठिकाणी दिले दान वाहलं जात नाही.
की जय.
महाराजांना महापूजा नैवेद्य असतो. हे संघ येते धर्म आणि वारी.